रामकृष्ण हरी. लाखो वैष्णवांचा मेळा आपल्या आराध्याच्या म्हणजेच विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरी निघालाय. या सामूहिक सोहळ्यात प्रत्येकजण वारकरी आहे, प्रत्येकजण माऊली आहे. नाव, आडनाव, गाव, जात, धर्म, पंथ, कुळ, पद किंवा आर्थिक संपत्ती अशी कोणतीच ओळख इथं नाही आहे. हे सगळे भेद निर्माण करणारे, विषमता निर्माण करणारे वर्गीकरणच इथं नाही आहे. या सगळ्याला वारकरी संप्रदाय फाटा देतो. प्रत्येक माणूस हा माणूस आहे याची जाणीव खोल रुजवण्यासाठीच ही परंपरा सर्वांना समान पातळीवर पाहायला शिकवते. प्रत्येकात ईश्वर पाहायला सांगते. जे जे भेटे भूत ते ते माणीचे भगवंत. प्रत्येक वारकरी इथं समान पातळीवरून विठ्ठलाची भक्ती करू शकतो. धर्मव्यवस्था आणि वर्णव्यवस्था याला इथे थाराच नाही. वारीचं अधिष्ठान भक्तीवर आहे, ते धर्माधिष्ठित नाही. मनामनामधील द्वेष, घृणा यांना नष्ट करून मन जर स्वच्छ आणि निर्मळ करायचं असेल तर हा वारीचा सोहळा अनुभवायला हवाच, कारण ती भेदाची दृष्टी दूर करून मनशांती देते. म्हणूनच जगद्गुरू म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. सगळे भेदभाव बाजूला सारून कोणाचाच मत्सर न करता विश्वरूप ईश्वराच्या भक्तीमध्ये रमून जाणं हेच जीवनाचं खऱ्या अर्थानं सार्थक आहे. भगवान श्रीकृष्णसुद्धा गीतेमध्ये सांगतात, जो समत्वानं जगणारा आहे तोच मला प्रिय आहे. परमोच्च आनंदाची अनुभूती देणारी ही सामूहिक साधना, समता पेरणारी, समता जगणारी, समता अखंड टिकवणारी आणि मानवतेला उंच उंच नेणारी पंढरीची वारी आयुष्यभर समतेनं जगूया. रामकृष्ण हरी.